उमरगा तालुक्यातील कदेर येथे शिंदी बंद ठराव सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत गावातील शिंदी बंद करण्याचा ठराव मंजूर झाला. अनेक दिवसांपासून गावकऱ्यांची शिंदी बंदची मागणी होत होती. गावकऱ्यांना बऱ्याच दिवसांपासून त्रास होत होता. ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला आहे. उमरगा तालुक्यातील कदेर येथे शिंदी बंद ठराव दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत गावातील शिंदी बंद करण्याचा ठराव मंजूर झाला. अनेक दिवसांपासून गावकऱ्यांची शिंदेबंदीची मागणी होत होती. गावकऱ्यांना बऱ्याच दिवसांपासून त्रास होत होता. ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला आणि गावातील ठिकाणावर जाऊन शिंदी पकडून बंद करण्याचा निर्णय झाला. यावेळी पोलीस शासनाची कारवाई करण्यात आली. यावेळी बीट अंमलदार चौधरी साहेब आणि बाबा कांबळे साहेब आणि कदेर गावचे सरपंच सतीश जाधव, ग्रामविकास अधिकारी बिराजदार साहेब, तंटामुक्त अध्यक्ष साखरे साहेब, अजित गायकवाड, भास्कर माने गोपाळे, श्याम चौधरी, परमेश्वर एकुर्गे, परमेश्वर जवळगे, संतोष पाटील, विश्वंभर सुरवसे, शिव कुणाळे, प्रकाश चौधरी, विशाल बिराजदार, सचिन एकुर्गे, व्यंकट एकुर्गे ग्रामस्थ उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.